कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीते घरोघर. सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, प्रेमी आनंदी नाचती. होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करीती घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर. पांडुरंगा करो प्रथम. पांडुरंगा करो प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबा थोडं बाबाजी सद्गुरु.
दास तुका. महायोग पीठे तटे भीमरत्यांबरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. विवेकाने जाणे सुघटित समाजा टिकविले महासिद्धांताचे हृदय ऋषिकत उकलिले रसोतर सोतर विलासी भागवत करू तया ज्ञानिशाते विमल भक्ती निबंधन करू. ओम नमो ज्ञानेश्वर. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्य जननी देवासी. मनोजव मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं
शरणं प्रपद्ये शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्ती जात्या वाटा मज दावा व्यासवटा. नमामि ईशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं. निराकारमोङ्कारमूलं तुरीयं विराजानकोटिकमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहं. तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलितचारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा जलत्कुण्डलं सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम्. त्यांची चरणा माझी दंडवत, ज्यांचे धनवित्त पांडुरंग, तेथे माझा जीव पावला विसावा, म्हणून हवा भरोश. विठ्ठल. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर. प्राप्त प्रसंगाला भगवान पंढरीनाथाच्या सेवेसाठी आणि हा 7 दिवसापासून चाललेला दिव्य अशा प्रकारचा नाम महोत्सव भगवान दत्तात्रेयाच्या जन्मोत्सवाच्या निमित्त साधून अविरत अशा प्रकारची 7 दिवसाची कथा कीर्तनाची सांगता या निमित्ताने असणारा हा घेतलेला अभंग जगदवंद्य जगतमान्य जगद्गुरु संत श्रेष्ठ देहू निवासी तुकोबाराय यांचा हा 4 चरणाचा असणारा अभंग भगवंताच्या असणारा अवताराचं प्रागट्य असताना आणि त्यापासून दुष्टांना जी काही बसलेला चाप आणि भक्तांच्या जीवनामध्ये घडलेला बदल आणि झालेला आनंद उत्सव याचा असताना सुंदर असं प्रतिपादन करणारा अभंग. विठ्ठल. अभंगावर असताना बोलण्यापूर्वी अल्प परिहार द्यायचा तो असा, जास्त परिहारामध्ये काही वेळ घालणारच नाही, कारण की आता बोलायला माझ्याकडे मिनिटच फक्त 30 आहे, त्याच्यामुळे अधिक वेळ न देता सर्व आपण 7 दिवसापासून ही साधना जी काही करत आहोत आणि त्या निमित्ताने एक प्रसादाचं निमित्त म्हणून काला असतो. काला हे एक तत्व आहे. काला हे म्हणजे काही किती वेळ कीर्तन केलं आणि आम्ही श्रवण केलं म्हणजे असताना काला झाला असं नाही. एका तत्वाचा स्वीकार करणे याचं नाव काला आहे.
अनेक असणारे विखुरलेले जे तत्व आहेत एका परमात्म्यामध्ये असताना त्याला ओवणं याचं नाव काला आहे. अनेक परंपरा एका तत्वामध्ये ओवणं याचं नाव काला आहे. हा, अनेक जीवनामध्ये आम्ही जसं की अनेक साध्य प्राप्त करतो, पण त्याचं उद्दिष्ट काय आहे? जसं की आमचं जीवन जगणं आहे, तसंच मला वाटतं अनेक अनेक साधना करत असताना त्याचं एकत्रीकरण करून शेवटी प्राप्ती काय आहे तर परमात्म्याची. याचं असताना निरूपण म्हणजे काला आहे. विठ्ठल. प्रसादामध्ये असताना अनेक असतात त्या ठिकाणी पदार्थ टाकलेले असतात. गोडही असतात, तिखटही असतात, आंबटही असतात, पांचटही असतात, खरटही असतात, तुरटही असतात, फुटके असतात, तुटके असतात, पातळ असतात, घट असतात, अन्न अन्न भिन्न भिन्न पदार्थ असतात. पण यांना एकत्रित करणारा एक कोणता तरी संयोग पाहिजे, म्हणजे त्याला प्रसादाचं रूप येतं आणि या संयोगाला काला म्हणतात. विठ्ठल. हे पदार्थ म्हणजे अनेक विचार आहेत, अनेक परंपरा आहेत, अनेक नामावली आहेत, अनेक भगवंताची रूप आहेत, अनेक परमात्म्याकडे जाण्याची साधनं आहेत आणि अनेक त्यामध्ये घातलेल्या मर्यादा आहेत. पण याचं कुठेतरी एकत्रीकरण होऊन एक वाट तयार झाल्याशिवाय आम्हाला त्या वाटावर चलता येणार नाही आणि एक वाट परिपक्व केल्याशिवाय भगवंतापर्यंत जाणं शक्यही नाही. मग ही सगळ्यांची मिळून एकत्रित बनवलेली वाट म्हणजेच असा काला आहे. विठ्ठल. आणि या निमित्ताने आपण हा प्रसाद बनवण्यासाठी या अनेक कथारूपामधून आम्ही भिन्न भिन्न साधनं त्या ठिकाणी स्वीकारली आणि ती श्रवण केली. मग याचा आम्हाला प्रसाद करायचा आहे आणि त्या निमित्ताने आम्ही ते एकत्रित बसलेलो आहोत. ही सगळी आमची महाराज मंडळी. हा, ही आपली प्रत्येक वर्षी माधव महाराज तर आपल्याकडे येतच असतात, आपल्याला माहिती आहे. यावर्षी आला गुरुजी, खूप खूप धन्यवाद सगळ्यांच्या मंत्रीनगर वासियांच्या श्रोत्यांच्या वतीने. हे कोटेकर गुरुजी, सोनटक्के महाराज, हा तोंड चिरे महाराज, वाडीकर महाराज.
तोंडचिरे महाराज, तोंडचिरे महाराज, हे वाडीकर महाराज,
तुमचं कुणाचं नाही नाव लक्षात राहिलं तरी तोंड चिरे महाराजांचं राहील. हे आपलं रुपेश महाराज आपले महाराज, तुमचं नाव काय आहे? हा, मल्हारी. वा, छान
आळंदीचा महाराज,
महाराज, सुंदर. किती वजन आहे हातात. वा, छान. पवार महाराज, याच्या आधी आला होता तुम्ही एकदा, मी बघितलं कोणातरी कीर्तनामध्ये, बरोबर? एका दोन कीर्तनामध्ये तुम्हाला साथ करताना पाहिलेलं आहे. खूप खूप तुमचे आभार, धन्यवाद. आला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने एकदा असताना माझे सगळे टाळे वाजवा. हे तर माहितीच आहे.
हा, हरी महाराज जाधव, हरी पंडित किंवा सगळे प्रेमाने हरी म्हणतात. सुंदर अशा प्रकारचे कीर्तनकार भागवतही करतात आता महाराज सुंदर अशा पद्धतीचं. आणि गायन संगीत याच्यामध्ये तर हातखंडा नाही हरी महाराज. आणि आपण सर्व साऊंडवाले आहेतच आणि आयोजक काय आहे कसं आहे ते सगळ्यांना माहिती आहे आणि मी सुद्धा माहितीच आहे. आता अधिक वेळ कशाला घालू?
विठ्ठल. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टाच काप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर.
बाबांनो, आज आपण काला करत आहोत. अधिक आता कृष्ण चरित्र सांगत बसणार नाही, बाकीच्या गोष्टीही सांगत बसणार नाही, पण काही महत्वाची चर्चा. आज अखंड ही कथा स्वरूप असणारी ही गंगा, कथारूपी गंगा या परिसरामध्ये नवे नवे वाहती आहे. विशेष मला हे सदैव एक नमूद करावं वाटतं सतत की या देवालयापाशी, या शिवालयापाशी, या भगवान दत्तात्रेयाच्या असणाऱ्या चरणी ही कथा गंगा येऊन स्थिर झालेली आहे. हे खरं मोठं भाग्य आहे. एक सांगतो तुम्हाला, केवळ देवालय असणं, बघा तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. बरेच माणसं मला येऊन कधी कधी विचारतात, महाराज शेतात मंदिर बांधवले, बांधू का? हा बरेच ठिकाणी असताना उपस्थित होणारा प्रश्न आहे. तुम्ही म्हणत असाल की महाराज तुम्ही मग काय सांगता, तुम्हाला वाटत असेल की महाराज बांधा म्हणत असतील, सहकार्य करतो असं म्हणत असतील. महाराज एक मूर्ती आहे, तिची प्राणप्रतिष्ठा माझ्याकडे आहे, ती करू का? मी सांगत असतो नको करू. का? त्याचं कारण आहे मला बापांना. आणि एक अति महत्व, मी एक तुम्हाला साधं उदाहरण देतो, त्याच्यातून तुम्हाला सगळं कळून जाईल. तुमच्याकडे पाहुणा मनाने येतो का बोलवल्याशिवाय येतो? बोलूनच येतो ना. तुम्ही एखादा पाहुणा घरामध्ये आपल्या हाडे बोलवला, आल्यानंतर मात्र बसवीला घरात नेऊन फक्त, पुन्हा त्या पाहुण्याचा कोणता संबंध नाही, गेला जो यजमान आहे तो गेला आपल्या कामाला ड्युटीला निघून, त्याला चहा नाही, पाणी नाही, कशाला आला असं विचारलं नाही, काही सुद्धा विचारलं नाही, त्याला जेवायला नाही, टाइम टेबल नाही, काही नाही. मला एक म्हणायचंय, हा बोलवलेला पाहुणा तुमच्यावर प्रसन्न होईल का नाराज होईल? एक सांगू, मंदिर उभं करणं महत्वाची गोष्ट नाही, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं महत्वाची गोष्ट नाही, देवालय निर्माण करणं महत्वाची गोष्ट नाही, तर निर्माण केलेल्या देवालयामध्ये सतत सेवा, हरिकीर्तनाने परमार्थ होणं ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. अन्यथा तेच देवस्थान आपल्याला, आणि याचं उदाहरण आहे माझ्याकडे गेवराई तालुक्यामध्ये, नाहीतर तेच देवस्थान आपल्याला शापित बनवते, हे लक्षात ठेवा. जसं की बोलवलेला पाहुणा पाहुणचार नाही झाला तर तोच आपल्यावर नाराज होऊन जातो. तसं कोणतंही ईश्वराची स्थापना करत असताना करण्यापेक्षा एकदा देवालय उभं केलं आणि जर त्या स्त्री प्राण प्रतिष्ठा झाली तर त्याची सर्वांनी सेवा जेवढी कराल तेवढे त्याची प्रसन्नता प्राप्त होत असते. म्हणून तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही असताना या ठिकाणी मंदिर उभा केलं, प्राण प्रतिष्ठाही झाली आणि सर्वांना त्याची सेवा करण्याची सवय लागली. हे मात्र तुमचं परम सौभाग्य आहे. आणि म्हणून त्या निमित्ताने असताना या भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने हा चालत असलेला नाम महोत्सव, बाकी कृष्णकथा वगैरे नाही सांगत बसत. बरं, कृष्णकथा काही सांगायला माझ्याकडे काल्याच्या कीर्तनाने काही कमी नाही, तुम्हाला माहिती आहे. आपण 7-7 घंटे कथा केली पण ती कधी पूर्ण झाली नाही. हा, म्हणून केवळ त्याचे 5 मिनिटं देणारे, बाकी याच गोष्टी समजून घ्या. हे साधना करत आहात खरोखरच आपण 7 दिवसापासून भगवान भोलेनाथाचं चरित्र अनेक कथा, शिव महापुराण म्हणजे अनेक अनेक महत्त्वाचं जाण करून देण्याचं आपल्याला काम करत. तसं पुराण अति क्लिष्ट आहे बरं का, जर खरा विचार करून पाहिलं गेलं तर अति क्लिष्ट पुराण आहे शिव महापुराण. आता ते जर क्लिष्ट, जर पाण्यात उतरलं तर क्लिष्ट वाटेल, किती खोल आहे. आता वरच्यावरी पोहणार माणूस जर वरच्यावरी पोहून गेला तर खाली 100 परस पाणी असलं काय आणि टपुरे इतकं असलं काय, त्याला सारखंच आहे की, बरोबर आहे. तसं आम्ही किती पण एक लक्षामध्ये घ्या, याच्यातला फरक काय. तुम्हाला पोहता जरी येत असेल, शास्त्रामध्ये कसा फरक आहे, तुम्हाला पोहता जरी येत असेल, पोहणं एक कला आहे. मला वाटतं 100 परस पाणी खोल असेल तरी पोहण्यासाठी ती एक कला प्राप्त पर्याप्त आहे, आणि एक 5 फूट जरी पाणी असेल तरी तीच कला पोहण्यासाठी पर्याप्त आहे. म्हणून मग नुसतं पोहत पोहत कथा करायची, ती त्या ठिकाणी उतरून करायची, तर फरक त्याच्यातला सांगतो. जो वरच्या वरी तर प्रत्येक जण पोहू शकतो, पण त्याला हाताला काही लागणार नाही. पण जितका खोल पाण्यामध्ये जो घुसण्याचा प्रयत्न करतो ना, त्याच्याच हातामध्ये रक्त सापडत असतात, ते लक्षामध्ये घ्या.
जिथे सागर उथळ आहे ना तिथं रत्नाचा साठा नसतोच. जिथं पाणी अत्यंत गहिरे आहे त्याच ठिकाणी रत्न सापडण्याची दाट शक्यता असते. म्हणून शास्त्राला केवळ वरच्यावर आम्ही ह्या महाराजाची कथा ऐकली, त्याची ऐकली, ही ऐकली, ती ऐकली, त्याला अर्थ नाही आहे. मी किती आत घुसण्याचा प्रयत्न केला याला महत्व आहे. किती आम्ही त्याच्यातून रत्न प्राप्त केलेले आहे. आणि ते रत्न नुसते पेटीत ठेवायचे नाही. मी पेटी कुणीतरी चोरून निघली, ते स्वीकारले पाहिजेत, अंगीकारले पाहिजेत. हा, किती दागिने आहेत माऊलीला, हा, आणि कधी नकलीच घालून चालली, असण्याला काय चव आहे का ते? नाही. आता एक बेंटेक्स निघाले ना वर. ते बेंटेक्स जे आहे ना ते कळत नाही माणसाला, खरं सोनं का खोटं सोनं. आज खरं खोटं ओळखणं लई कठीण आहे बेंटेक्स मुळे, कारण सोन्यामुळे बेंटेक्स मिसळलंय, तसं परमार्थ सुद्धा त्याला अपवाद नाही. मला काय म्हणायचं कळतंय? हा, म्हणजे झालं. म्हणून आम्ही राजहंसाची भूमिका पारमार्थिकाने निभावली पाहिजे. काय तत्व आहे नेमकं हे जाणलं पाहिजे. आणि या सगळ्या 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 गोष्टीमधून जे काही आम्हाला प्राप्त केलेलं आम्ही याच्यातून आम्ही स्वीकारत असताना निवडक स्वीकारलं पाहिजे. आणि हे निवडक स्वीकारण्याची प्रक्रिया एक सांगू का, कितीही जरी असेल तर ते निवडक घेतल्याशिवाय पकवान बनत नाही. कोणत्याही शेतीमध्ये उत्पन्न झालेला जो काय, अरे तूप काढायचं म्हणजे आधी दूध आहे, दुधापासून प्रक्रिया आहे, दही आहे, दह्यापासून असताना त्या ठिकाणी परत मंथन आहे, मंथनापासून नवनीत आहे, नवनीतापासून तूप नंतर आहे. यदा स्थिते दुधम सर्पे स्वादा योपन कल्पेते प्रतक भूताच सामिष्टा. जोपर्यंत आम्ही त्या दुधामधून अनेक प्रक्रियेमधून त्याला प्रतक करत नाही तोपर्यंत त्या दुधात असणाऱ्या तुपापासून दिवा प्रज्वलित होत नाही.
म्हणतो नवनीता कैसे घेऊ मंथोनी नवनीता कैसे घेऊ.